हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवायसी संदर्भातील सगळे प्रश्न आता संपण्यात आलेले आहे. कारण की काल स्वतः आदिती तटकरेंनी फेसबुक हँडलला पोस्ट करताना सांगितलेलं आहे की ई केवायसी मध्ये मुदतवाढ भेटलेली आहे. ती मुदतवाढ कधी बसणार आहे लाडक्या बहिणींनो? एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला आता मुदतवाढ भेटली आहे, म्हणजे अजून बेचाळीस दिवस तुम्हाला मुदतवाढ भेटलेली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये जो सेकंड ओटीपी ला घेऊन प्रॉब्लेम होता तोही मुद्दा आता दूर झालेला आहे. आणि मी तुम्हाला कित्येक दिवसांपासून सांगत होतो की लाडक्या बहिणींनो हाफ केवायसी करा, फुल नाही फुलाची पाकळी. मी गेल्या दीड महिन्यापासून तुम्हाला हेच सांगत होतो. काही युट्यूबर सांगत होते की बाबा पहिले हाफ केवायसी करू नका, तुम्हाला प्रॉब्लेम होईल, पण तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघता आणि तुमचे अजून हाफ केवायसी केली नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर असे काही व्हिडिओ बघितले असेल की त्यांनी सांगितलं होतं पहिले हाफ केवायसी करू नका, आता ते सांगत आहे की हाफ केवायसी करा, तर अशा युट्यूबरचे नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका लाडक्या बहिणींनो. कारण आता जर तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला हाफ केवायसी करणं कंपल्सरी आहे, कंपल्सरी. आणि तेव्हाच जाऊन तुम्हाला दुसरा ओटीपी कुठे द्यायचा आहे, कोणाला द्यायचा आहे, सगळंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, बरोबर. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. हाफ केवायसी कशी करायची, कशा पद्धतीने योग्य करायची, सगळं सांगतोय. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. तिथे गेल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. इथे तुम्हाला दिलाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो अशा पद्धतीचं वेब पेज तुमच्या समोर ओपन होईल. तिथे लिहिलं आहे लाभार्थी आधार क्रमांक, तुमचा आधार नंबर टाका, तुमचा हा जो इथे दिलेला आहे कॅप्चा कोड त्या ठिकाणी टाका, मी सहमत आहे वर टिक करा आणि ओटीपी पाठवावर सबमिट करा. It may might be possible अशा पद्धतीचे एरर तुमच्या समोर येऊ शकतात. आले तरी काही नाही, तुम्ही दोन तीन वेळा करून बघा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला पहिला ओटीपी येईल. आला, हा तुमचा लिंक असायला पाहिजे मोबाईलमध्ये. आता काही बहिणांचे इथे पण इश्यू आहेत की ज्या बहिणींना ओटीपी जात नाही. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असेल काही बहिणांचं नाव पात्र यादीत नाही, यादीत नाव नाही असा मेसेज येतो, बरोबर. काही बहिणींचा आधारशी मोबाईल लिंक नाही आहे. अशा बहिणींना अजूनही वेळ भेटलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो घाबरू नका, तुमचाही प्रॉब्लेम या ठिकाणी दूर करणार आहे. जसं मी काल इतकं भयंकर टीका केली सरकारवर आणि इव्हिनिंगलाच तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्याला हे भेटलं. मी म्हणत नाही की माझ्यामुळे झालं, हे बाकीचेही युट्यूबर्स माझ्यासोबत होते मागणी करायला आणि तुम्ही सुद्धा तुमचा सपोर्ट होता म्हणून ते शक्य झालं लाडक्या बहिणींनो. केलं. मग तुम्हाला असे एरर आले दोन तीन वेळा काय करा, रिफ्रेश रिफ्रेश करा, तुम्हाला ओटीपी येईल. ओटीपी टाकल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुमची हाफ केवायसी कंप्लीट.
आला, हाफ केवायसी काय झाली, कंप्लीट झाली. काही बहिणा काय करतात, ओटीपी आला नाही म्हणून त्याला रिफ्रेश करतात, रिफ्रेश करतात, मग ते काय करतात, रिफ्रेश झाल्यानंतर त्यांना ओटीपी येतो आणि मग तो इनव्हॅलिड होतो. तर वेट करा दहा मिनिट, काय करा लाडक्या बहिणींनो, वेट करा, दहा मिनिट वेट करा, तुम्हाला ओटीपी येईल आणि तुम्ही सबमिट करा, तुमची हाफ केवायसी डन. आता ज्या बहिणींकडे पती नाही आहेत, ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, ज्या बहिणींकडे लाडक्या बहिणींनो अनाथ आहे, अशा बहिणींनी ही जी सेकंड स्टेप आहे ती करायची नाहीये. ऑनलाईन काहीच अपडेट येणार नाहीये. तर तुम्हाला अशा ठिकाणी काय करायचं आहे, ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, अनाथ आहे, तर त्या बहिणींनी काय करावं, इथे बघा आदित्यनी त्यांच्या फेसबुक हँडलला सगळं सांगितलेलं आहे. मी तुम्हाला वाचून दाखवतो, लक्षात येईल तुमच्या. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे, वाढवण्यात आलेली आहे. अगदी बरोबर, thank you Aditya, तुम्ही वाढवून दिली, माझ्या लाडक्या बहिणींचे मुद्दे समजून घेतले. तसंच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थ्यांनी स्वतःची ई केवायसी करावी, म्हणजे हाफ ई केवायसी पूर्ण करावी व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत प्रमाणपत्र व घट घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश त्याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जमा करावी. म्हणजे काय की तुमची हाफ केवायसी कंप्लीट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही कुठे जा, जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जाऊन जेही तुमच्याकडे कागदपत्र आहे ते सबमिट करा. आता काही बहिणींचा इथे प्रश्न आहे की दादा आमच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे, तर अशा वेळेस लाडक्या बहिणींना तुम्ही तहसीलमधून ॲफिडेव्हिट करा, ॲफिडेव्हिट करा. शंभरच्या किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर हे सांगा की तुम्ही खूप दिवसांपासून तुमच्या पती पतीपासून विभक्त आहे किंवा माझे वडील आमच्यापासून दूर राहतात, या पद्धतीची तुम्ही ॲफिडेव्हिट सुद्धा करू शकता. आणि जर वेळ वेळ असलं तर तुम्ही ते सगळे कागदपत्र जमा करून कुठे सबमिट करायचे आहे, जिल्ह्यातील महिला व बाल विकास विभागाकडे. कुठे, जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे ते जमा करावे. म्हणजे तुम्हाला जो सेकंड ओ टी पीचा प्रॉब्लेम वेबसाईटला आहे तो आता दुरुस्त होणार नाही. फक्त मला सरकारला इथे एवढंच म्हणायचं आहे, तुमच्याकडे एवढी मोठी यंत्रणा असून तुम्ही साध्या त्या वेबसाईटला तुम्ही अपडेट करू शकत नाही आहे, तर हे थोडीशी म्हणजे चुकीची बाब आहे. आपण इतकं डेव्हलप स्टेट आहो आणि तुम्ही हा मुद्दा त्या ठिकाणी दुरुस्त केला नाही, हेच मला थोडंसं खंत वाटतं. पण ठीक आहे, आता लाडक्या बहिणीनं तुमचे मुद्दे या ठिकाणी सॉल्व्ह केले जाणार. मग आता मुद्दा येतो ज्यांना पहिलाच ओ टी पी जात नाही, फर्स्ट ओ टी पी आहे म्हणजे लाभार्थ्याचाच ओ टी पी जात नाही. म्हणजे काय, ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे अशा काही बहिणी, बरोबर, ज्या बहिणींचा मोबाईल आधारशी लिंक नाही आहे अशा बहिणी, ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे त्या बहिणींची ई केवायसी कशी होणार, हा प्रश्न तुमच्याही मनामध्ये आला असेल. त्याचबरोबर सर्टिफिकेट नाही, मी त्यांना सांगितलं काय करावे, तर ॲफिडेव्हिट करा, बरोबर. आता तुम्ही पतीपासून विभक्त राहतात, तुमचा डायव्हॉर्स झालेला नाही आहे, बरोबर, तुमचा डायव्हॉर्स प्रक्रिया चालू असेल, न्यायालयाचं एखादी डॉक्युमेंट तिथे नेऊन दिलं तर ते तुम्हाला हंड्रेड पर्सेंट भेटणार, काही इश्यू नाही आहे. जेव्हा तुम्ही केस फाईल करता त्याचा नोटरी वगैरे असतं ना, ते जरी सबमिट केलं तरी चालेल. पण ज्या बहिणींपासून पती वेगळे राहतात किंवा वडील वेगळे राहतात अशा बहिणींनी काय करावं, तर त्यांना ॲफिडेव्हिटचं एक ऑप्शन आहे, ते तुम्ही तहसीलमधून करू शकता. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सांगतोय की असे जे प्रश्न आहेत ज्या बहिणींचा पहिलाच ओ टी पीमध्ये किंवा पहिलाच हाफ के वाय सीमध्ये प्रॉब्लेम येत आहे, अशाही बहिणींसाठी आदित्य तटकरेंनी लवकरात लवकर भाष्य करून त्यांच्या फेसबुक हँडलला माहिती द्यावं आणि जो सेकंड ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे आता त्यांचा सॉल्व्ह होणार आहे, कारण जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे ते जमा करावे लागणार आहे, बरोबर. तर बघा लाडक्या बहिणींनो, हाफ के वाय सी आणि यामध्येच मी जर तुम्ही बघितलं असेल आपला प्रत्येक व्हिडिओ हाफ के वाय सीमध्ये फेमस झालेला आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगायचं आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोणते लोक होते, कोणते युट्यूबर्स होते की पहिले म्हणत होते की हाफ के वाय सी करू नका, तुम्हाला तिथेच ऑप्शन येईल, आणि आता म्हणत आहे आपलं पाहून की हाफ के वाय सी करा. आणि हेच सांगतोय तुम्हाला, खरी माहिती ज्या ठिकाणी उपलब्ध आहे ना त्याच ठिकाणी व्हिडिओ बघत चला लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया सांगत चला. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा टाकत चला, कारण की मी तुमच्या प्रश्नांनाच घेऊन व्हिडिओ बनवत आहे. जर तुम्ही मागचे काही दिवस बघितले असेल ना, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आपण सरकारपुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारपुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो thank you so much, तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे की आपले व्हिडिओ आता महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत पोहोचत आहे आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचे मुद्दे सरकारपर्यंत सुद्धा पोहोचायला आता सुकर झालेला आहे. तर thanks लाडक्या बहिणींनो तुम्हाला, आणि thanks Aditya तुम्हाला सुद्धा की या लाडक्या बहिणींचे इश्यू समजून घेतले. आता काही मुद्दे राहिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर समजून घ्यावे आणि त्याच्या माध्यमातून सगळ्याच पात्र बहिणींना जे हप्ता आहे, सतरावा हप्ता, अठरावा हप्ता, एकोणीसावा आणि पुढचे सगळे हप्ते सुरू ठेवावे. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.